निलेश राणे या वेळेला विधानसभेत असणार.
पण कुठून दिसणार सर? कुठला मतदार?
मी बोललो ना, मी दुसऱ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं.
तळ कोकणात तीन विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षांचे लोकप्रतिनिधी उमेदवारीसाठी दावे करतायत. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार ठाकरे गटाचे वैभव नाईक आहेत. याच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून माजी खासदार आणि खासदार narayan rane यांचे मोठे चिरंजीव निलेश राणे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर कणकवली विधानसभा मतदारसंघातून खासदार narayan rane यांचे धाकटे चिरंजीव नितेश राणे कणकवलीतून निवडणूक लढवणार आहेत. मात्र एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींना भाजप उमेदवारी देणार नसल्याचं बोललं जातंय. पक्षाकडून घराणेशाही मोडीत काढण्यासाठी भाजपनं नवी खेळी खेळली असावी अशी चर्चा आहे. त्यामुळे याचा फटका भाजपचे नेते असलेले निलेश राणे यांना बसलाय. त्यामुळे पर्यायानं निलेश राणे यांना शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून धनुष्यबाणावर निवडणूक लढवावी लागण्याची शक्यता आहे. निलेश राणे हे कोणत्याही परिस्थितीत कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार असा पण निलेश राणे यांनी केलाय. खासदार narayan rane यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून चांगलं मताधिक्य मिळवलं होतं. भाजपकडून कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून उमेदवार मिळत नसल्याचे खासदार narayan rane यांच्या लक्षात आल्यानंतर आज narayan rane यांनी कुडाळ मालवण मतदारसंघाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप नेते narayan rane यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना तातडीनं वर्षा निवासस्थानी भेटण्यासाठी बोलावलं. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासंदर्भात उदय सामंत यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा केली. निलेश राणे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश जरी केला तरी भाजप कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं काम करतील यामध्ये कोणतीही शंका नाही असं नारायण राणेंना वाटतं. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर कोणते निर्णय होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.